नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत शेअर करत चला, जेणेकरून Khoriphata टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 40,670 कॅरेटची आवक होती. तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बदला टोमॅटो कॅरेट भाव 50 ते 70 रुपये कॅरेट व चांगल्या प्रकारचा बदला 150 रुपये कॅरेट. तसेच मित्रांनो, गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव 300 रुपयापासून 400 रुपये कॅरेटपर्यंत गोल्टीचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. काही सरासरी लेवल होते आणि काही जास्तीत जास्त बाजारभाव होता ते बघू. कमीत कमी 600 रुपयापासून ते 700 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते मित्रांनो आज 600 ते 700 रुपयेपर्यंत. तसेच सरासरी लेवल 730 रुपयापासून ते 801 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. 730 ते 750, 770 ते 801 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव 840 रुपयापासून ते 900 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. 840 ते 900 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव. तसेच VIP tomato 950 रुपयापासून ते 1000 रुपये कॅरेटपर्यंत VIP टमॅटोचे बाजारभाव होते. 950 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत VIP टमॅटोचे आज बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे Khoriphata टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.